जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम.
22 जानेवारी 2024 या दिवशी ayodhyeतील श्रीराम जन्मभूमीवर भव्य श्रीराम मंदिराचे लोकार्पण होत आहे. 500 वर्षांची दीर्घ प्रतीक्षा आज संपली आहे. लोक हा आनंद घराघरातून दिवाळी साजरी करून व्यक्त करणार आहेत. संपूर्ण भारत आज राममय झाला आहे. या व्हिडिओद्वारे आपण ram या दोन अक्षरी शब्दाचे सामर्थ्य, लोकांमध्ये याविषयी असलेल्या भावना, आनंद, उत्साह जाणून घेऊयात. मी पूनम पवार, कॅमेरामन प्रशांत पवारसह. 22 जानेवारीला आता प्राणप्रतिष्ठा होणार आहे ayodhyeमध्ये, तर त्याविषयी तुमच्या भावना काय आहेत?
सनातन अख्खा एकत्रित होतोय, ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट अजून काय असेल? अजून काय भाव असतील? ram परत आपल्या जागी येत आहेत, बस राज सगळं सुरू होईल परत, रामराज्य.
जय श्रीराम.
जय Shriram.
Best event.
One of the best event Century.
of the century.
What the current government has done is really good and we are really proud of it.
उनको हमारा hindutva वापस अंदर से जग गया है.
नाही, ते म्हणजे माझं पण असं तिकडे जायचा विचार होता, बट काही निमित्ताने मला इथे कॉलेजमध्ये आमची फेस्ट वगैरे चालू आहे, तर तिथे हां, कारण आमचं सगळं ट्रेन वगैरे सगळं बुक वगैरे पण झालं, पण फॅमिली बोलली की नको आता तुझं कॉलेजमध्ये फेस्ट वगैरे आहे. मला पण जायचं तिथे, परत जाऊ.
इतक्या वर्षानंतर फायनली ते झालंय, तर जोश दिसतोय, ते झालंय सर्व.
ते किती ते अडकलेले केसेस वगैरे.
खूप चांगलं वाटतंय, हॅपी सगळे आहेत आता. खूप वर्षानंतर ram मंदिरचा
लोकार्पण होणार आहे.
हो.
खूप चांगलं हे आहे ayodhyaसाठी आणि ॲज स्टुडंट्स इंडियाचा संस्कृती हे होते, म्हणजे ती रिवाईव्ह होते, तो खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे आणि पूर्ण देश आणि पूर्ण जगाचे त्याच्यावर नजर आहे, तर ते खूप मोठा इव्हेंट आहे आणि तो लाईव्ह बघायला खूप जास्त मजा आली असती, बट सध्या पॉसिबल नाही आहे.
चांगलीच गोष्ट आहे, कारण पहिल्यांदा म्हणजे एवढा 500 वर्षाचा इतिहास आहे आणि तेव्हापासून आपण लढतोय ram मंदिरासाठी, आणि आता ही गोष्ट सत्यात उतरून येते की ram mandir आता उभं होते आणि मोदींनी जे काम केले ते चांगलंच आहे नक्कीच. आणि म्हणजे प्रत्येकाला अभिमान आहे की आता ram mandir आपण बनते आपलं एकदा परत.
500 वर्षानंतर पुन्हा एकदा म्हणजे दिवाळी साजरी होणार आहे. आपण म्हणजे चांगलं वाटतंय, खूप चांगलं वाटतंय.
अक्षता का भी बहुत अच्छा लगा जब घर घर आ रहा है वो
डिस्ट्रीब्यूट किया था, वो सब मीन्स कॉम्प्लेक्स में आके डिस्ट्रीब्यूट किया था, बहुत अच्छा लगा है. अभी जो लल्ला का प्रतिष्ठान कर रहे हैं, it's good. Actually जो उन्होंने बोला था वो पहले जब ये इलेक्ट हुए थे तभी उन्होंने जन्मभूमि अपने नाम पे करवाया था, फिर बाद में अभी उसका आगे और कर रहे, that is good.
होते, चांगली गोष्ट आहे. आता किती वर्षापासून चाललंय ते आता म्हणजे पूर्ण होणार आहे.
बरं वाटतंय खूप. ॲक्च्युली इतक्या वर्षांच्या मेहनतीनंतर तेवढं चांगलं उभारून आलंय, त्यामुळे आता एवढं इनॉग्रेशन होणार आहे, तर त्याचं सेलिब्रेशन तर जोरातच होणार आहे नक्की.
22 जानेवारीला तुम्ही काय करणार आहात?
इकडे जे पण असतील रिगार्डिंग ram mandir तिकडे झाले, मग इकडे काय ना काय तर होणारच त्या रिगार्डिंग, मग तिकडे पार्टिसिपेट करू जसं हे झालं तसं.
आमच्या कॉलेजमध्ये पण बहुतेक काहीतरी ठेवतील, असं नाही की काही नसणार. त्या हिशोबाने पण आम्ही ट्राय करू की सगळ्यांमध्ये पार्टिसिपेट करून राहू.
सो आम्ही जैन आहोत. आमच्या मंदिरमध्ये आम्ही पूजा ठेवली त्यांच्या निमित्तानं आणि आम्ही प्रसाद सगळ्यांना वाटणार आहोत.
अच्छा, त्या दिवशी तुम्ही काय?
जैन फॅमिली, येस. आमच्या जैन मंदिरमध्ये सगळ्या
अक्षता वाटल्या जातातच आहेत सगळीकडे.
आम्ही त्या दिवशी पर्टिक्युलर जैन आमच्या मंदिरमध्ये आम्ही पूजा ठेवली आणि सगळ्यांना प्रसाद वाटणार आहे त्या दिवशी.
आमचा हा रुईया नाका आहे. ह्या रुईया नाक्याला एक वेगळा राजकीय, सामाजिक, एक वेगळी सांस्कृतिक अशी ही बाब पहिल्यापासून काही ना काहीतरी वेगळ्या नाक्यावरती होत आलेलं आहे. तर या नाक्यावरती आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत एक LEDचं एक मोठं स्क्रीन लावणार आहे. संध्याकाळी प्रसाद वाटप आहे आणि हा नाका जो ट्रायंगल आहे आणि ही जी झाडं आहेत ती सगळी आम्ही दिव्यांनी सजवणार आहे.
रखेंगे सब लोग घर पे दिया जलाने के लिए बोला है, जैसे कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने. सो दिया जलाएंगे और दिवाली मनाएंगे. एक और साल साल में दूसरी बार दिवाली मनाएंगे.
आमच्या तिथं तर डीजे बीजे लावणार आहे 22 तारखेला बँजो लावलाय, दिवाळी साजरी करणार आहे खरी तर 22 तारखेला.
आणि अच्छा.
वेलिंगकर कॉलेज इनिशिएटिव्ह घेत आहे. लाईक आम्ही पोस्टर मेकिंग कॉम्पिटिशन्स ठेवल्या आहेत, परत पोयम मेकिंग पोयम कॉम्पिटिशन ठेवलं आहेत लाईक ह्या टॉपिकवर, ram मंदिरवर. तुम्ही तिकडे पोस्टर पण बघू शकता आमच्या कॉलेजचा.
आपली संस्कृती आहे, परंपरा आहे जी घराच्या बाहेर दिवे लावणं आहे आणि पूजा घरात असते, ती पूजा संध्याकाळची करू. जेव्हा वेळ त्यांची उद्घाटनाची त्यावेळेस आम्ही घरात पूजा करू, पणत्या लावू आणि जी परिसरातली लहान मुलं आहेत त्यांना रामाच्या गोष्टी सांगू. कारण आजची जी पिढी आहे त्यांना असं आपली संस्कृतीबद्दल जास्त माहीत नाही की ram माहिती आहे, लक्ष्मण माहिती आहे, पण त्यांच्या गोष्टी तेवढ्या माहीत नाही, तेवढ्या म्हणजे एवढं डीपमध्ये त्यांना माहीत नाही. त्यांना त्यांच्या गोष्टी सांगू की रामाचं किती मोठं हे आपलं योगदान आहे.
आम्हाला ना अक्षता दिली, त्याची पूजा करायला सांगितली, पूजा पंती लावा, दिवाळी साजरी.
म्हणजे पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार आहे तुमच्या घरी.
अभी मोदी जी ने तो बोले थे कि दिवाली जैसा सेलिब्रेशन करना है
पांच दिया लगाने के लिए बोले ना.
We will try to do actually.
We will do, will try, we will do.
Same Diwali में कैसे ram जी का मीन्स आने का, जैसे दिवाली में सब क्रैकर्स वगैरह करते हैं, वैसे हम लोग करने का
सेलिब्रेट तो करना बनता ही है, क्योंकि इतने साल के बाद,
इतने सालों के मेहनत के बाद इतना मतलब बन रहा है, मतलब
अपना आया है, hindu का आया है वैसा.
घरी दिवे मात्र लावी ना, अर्थात, म्हणजे काय
लावणार ना? दिवाळी साजरी करणार म्हणजे सगळे.
हो, म्हणजे ते केलंच पाहिजे सगळ्यांनी, प्रत्येकाने. एक प्रकारचा तो आनंद आहे की नाही?
दिवाळी चालली ती
आपल्याला तिकडे नाही जाता येत तर आपल्या घरात पण करू शकतो की नाही?
तेवढ्या लांब तर आम्ही नाही पोहोचू शकत.
हो.
पूजा पाठ अभी जब जो दिया जलाने को बोले वो करेंगे और सबके लिए भगवान आ रहे हैं तो अपने लिए भी आ गए हैं, अच्छा हुआ।
त्या दिवशी घरी इवन आमच्या इकडे पण पॅम्पलेट्स किंवा छोट्या अक्षता वगैरे आल्या आहेत गव्हर्मेंटकडनं वगैरे पण, तर तेच दिवे लावणार घरी आणि मिनी दिवाळी.
रामाचं मंदिर होतंय त्याच्यावरून राजकारण कसं वाटतंय?
ते योग्य नाही, ते रामाच्या मंदिरावर राजकारण योग्य नाही. ते सगळीकडे बोलतात की पहिल्या शिवसैनिकांनी बाबरी मस्जिद पाडली, पण त्यात इतरांचा पण हात होता. आणि असं नाही की राजकारण प्रत्येक गोष्टीत झालं पाहिजे हे योग्य नाही, कारण आता आज म्हणजे जे 22 जानेवारीला होणार त्यावरून तर राजकारण नाही झालं पाहिजे.
ही भावना आहे आमची, ram mandir आणि ram जन्मभूमी आणि आजची उद्याची प्रतिष्ठापना ही आमची भावना आहे. म्हणजे कदाचित असं म्हणूया आपण की एवढे नशीबवान आहोत आपण, एवढे नशीबवान आहोत की जेव्हा ram वनवासातून परत आला होता ना, तेव्हा जो राज्याभिषेक आणि तेव्हाचा जो सोहळा होता, हे फक्त आपण वाचलंय, आता ह्या डोळ्याने बघायचं आहे. म्हणजे एवढे नशीबवान भारतीय आहोत आपण. आता जग आहे, हे जे जग आहे हे पुन्हा होणे नाही. मग ते जे एवढ्या वर्षापासून तुम्ही इतिहास वाचत येत आहे, तर ते तुम्हाला जर अनुभवायला मिळतंय तर त्याच्यावरती राज्य, नेते, राजकारण हे घाणेरडे प्रकार बाजूला काढून फक्त त्याचा आनंद घ्या ना. नशीबवान आहात तुम्ही सगळे की जे तुम्हाला तुमचा ह्या वेळात जन्म झालाय. तुमचं काय आहे कर्तृत्व? शून्य. हा, हे तुमचं आयुष्यात तुम्ही केलेली पापं आहेत ना, ती सगळी धुवून काढली तिथे त्या दिवशी धुतील. म्हणून ते महत्वाचं आहे. म्हणून म्हटलं मरा आणि ram हा एवढा विरुद्धार्थी शब्द आहे. जिथे मरण आहे त्याचं जे जगायचं असेल तुम्हाला तर ram म्हणा.
प्रभू रामचंद्र हे फक्त मला तरी असं वाटतं की आपल्या राज्याचे किंवा आपल्या भारताचे नसून अखंड विश्वाचे प्रभू रामचंद्र आहेत. आणि आज महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येक माणसाने आपलं वैयक्तिक असं माझं मत आहे की हेवे दावे, पक्ष, जात, धर्म, पंथ हे सगळं सोडून प्रभू रामचंद्रांची जो आपला आता काही सण साजरा होतोय तो एका विश्वामध्ये एक असा अलौकिक सण साजरा झाला पाहिजे की कमी कमी अजून पुढचे 5 वर्ष, 500 वर्ष तरी की अशी प्रतिस्थापना या भारतात, या जगात कुठेच नाही झालं पाहिजे.
प्रत्येकाची बघा आपापली मर्जी असते, काही गोष्टी असतात स्वतःच्या, त्या प्रत्येकाने समजाव्या. hindu आहे का पहिले पक्ष येतो का पहिले जी मूळ जन्म कुठल्या ह्याच्यात घेतलं ते बघायला पाहिजे माणसाने. प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे.